कॉटन मध्ये A1 आहे. A1 क्वालिटीचा जबरदस्त असा पीस आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करून घ्यायचं आहे. बघू शकता कसला सुंदर पीस आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मैत्रिणींना सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरिंग तर जरूर करा. आपल्या युट्यूब चॅनलची लिंक शेअर जरूर करायची आहे. हा जाणार आहे आपला ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस बघू शकता कसला सुंदर ब्लाऊज पीस आहे. पूर्ण फ्लावर मध्ये आपला ब्लाऊज पीस जाणार आहे. साडीची प्राइस ऐकण्याच्या पहिलं लाईक वाढले पाहिजेत. साडीची प्राइस ऐकण्याच्या पहिले लाईक वाढले पाहिजेत. सगळ्यांनी लाईक करायचं आहे. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला एवढा जबरदस्त पीस मिळणार आहे. फटाफट लाईक करा, सबस्क्राईब करा. या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 850. 850 मध्ये तुम्हाला एवढा सुंदर प्युअर कॉटन मध्ये प्रिंटेड मध्ये एवढा सुंदर ब्लाऊज मिळणार आहे. बघू शकता फ्लावर वर सिरोस्कीचं काम जाणार आहे आपलं.
सुंदर असा पीस आहे, जबरदस्त पीस आहे. हा मौका जाऊन देऊ नका. एवढ्या कमी प्राइस मध्ये प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला एवढा सुंदर पीस मिळतोय. फटाफट ऑर्डर करा. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. बघू शकता कसला सुंदर पीस आहे. कॅटलॉग बघू शकता साडीचा. खूप सुंदर साडी आहे, एकदम चापून चुपून बसणारी आहे. कॉटन आहे म्हणजे फुगणारं कॉटन नाहीये, एकदम सॉफ्ट मध्ये कॉटन आहे. आपली रील्स पण टाकलेले आहेत, रील्स पण बघू शकता. साडी बिलकुल फुगत नाहीये. कॉटन आहे म्हणजे फुगती असं नाहीये, एकदम चापून चुपून बसणारं कॉटन आहे. सुंदर असं फॅब्रिक आहे साडीचं. खूप सुंदर साडी आहे, जबरदस्त साडी आहे. ज्यांना आवडलेली आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. कलर पण खूप सुंदर आलेले आहेत साडीमध्ये, जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे. ब्लॅक वरती आपले फ्लॉवर रेड येल्लोचे जाणार आहे. बघू शकता कसली सुंदर साडी दिसते. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात असणार आहे मैत्रिणींनो. फटाफट ऑर्डर करा. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. ब्लाऊज पीस बघू शकता कसला जबरदस्त ब्लाऊज पीस आहे. पूर्ण फ्लॉवर मध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे आपला. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे, कलर जबरदस्त आहे. ब्लाऊज पीस पण भरपूर मोठा आहे. तुम्हाला लेंथला बाजू तुम्ही इथपर्यंत पण शिवू शकता. सुंदर अशी साडी दिसणार आहे. खूप सुंदर ब्लाऊज पीस पण आहे. साडीचं कॉम्बिनेशन पण खूप जबरदस्त आहे. साडी खूप वेटलेस आणि सुंदर आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. प्राइस जाणार आहे फक्त 850. 850 मध्ये एवढा सुंदर पीस मिळणार आहे तुम्हाला घर बसल्या. शिपिंग चार्जेस नाहीये. ऑल इंडिया आपला शिपिंग चार्जेस नाहीये. फ्री शिपिंग चार्जेस तुम्हाला बिलकुल लागणार नाहीये. खूप सुंदर असा पीस आहे, जबरदस्त पीस आहे. कपडा क्वालिटी A1 आहे. Shravani saree तुम्हाला कपडा क्वालिटी जबरदस्त देणार आहे. प्राइस मध्ये स्वस्त आणि पीस असणार आहे एकदम मस्त. त्यामुळे हा मौका जाऊन देऊ नका. तुम्हाला कलर दाखवते साडीमध्ये.
वाव, कसला जबरदस्त कलर आहे. बघू शकता कसला सुंदर कलर आहे. कलर खूप सुंदर आलेले आहे साडीमध्ये. कलर जबरदस्त आहे आणि फक्त 850 मध्ये एवढा सुंदर पीस तर तुम्हाला फक्त 850 मध्ये मिळणार आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. ज्यांना आवडलेली आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. खूप सुंदर जबरदस्त पीस आहे. कॅटलॉग मध्ये बघू शकता. ब्लाऊज पीस आपला फ्लावरचा जाणार आहे. खूप सुंदर पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. ज्यांना आवडलेली आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. बुकिंगला सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो, फटाफट बुक करा. स्टॉक लिमिटेड आहे. कॉटनच्या पीसचा स्टॉक लिमिटेड आहे, त्यामुळे फटाफट ऑर्डर करा. वाव, जांभळा कलर कसला जबरदस्त कलर आहे. खूप सुंदर असा पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. जे जॉईन झालेले आहे त्यांनी लाईक करायचं आहे आणि हार्ट कंटिन्यू ठेवायचे आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. बघू शकता कॅटलॉग. वाव, कसला जबरदस्त कलर आहे. खूप सुंदर दिसणार आहे साडी. गरमीचे दिवस चालू आहेत. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला एवढ्या सॉफ्ट मध्ये एवढा सुंदर पीस मिळणार आहे फक्त 850, ओनली 850. किती कमी प्राइस आहे एवढ्या गोड साडीची. खरंच खूप सुंदर पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. हा मौका जाऊन देऊ नका. ज्यांना आवडलेले आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचे आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. वाव, व्हाईट कलर कसला सुंदर कलर आहे. जबरदस्त कलर आहे. पिंकचे फ्लावर कसले गोड दिसते तो व्हाईट कलरच्या साडीवरती. कॅटलॉग बघू शकता. खूप सुंदर साडी आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त आहे आणि फक्त 850 मध्ये तुम्हाला घर बसल्या एवढा सुंदर पीस मिळणार आहे. त्यामुळे हा मौका जाऊन देऊ नका. फटाफट ऑर्डर करा. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर जाऊन स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबर पण खाली दिलेला आहे. बुकिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर आपला खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे.
कलर जाणार आहे आपला येलो. लगन सराई पण चालू आहे, त्यामुळे येलो कलर तर खूप सुंदर आहे हळदी दिवशी घालण्यासाठी. खूप सुंदर गोड असा पीस आहे. येलो कलर आहे आपला. कपडा खरंच खूप सुंदर कपडा आहे साडीचा. प्युअर कॉटन मध्ये एवढा सुंदर पीस मिळणार आहे तुम्हाला. कॅटलॉग बघू शकता. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. खूप सुंदर आणि गोड पीस आहे. स्टॉक लिमिटेड आहे. बुकिंगला सुरुवात झालेली आहे. फटाफट ऑर्डर करा आणि आपल्या बुकिंग नंबरला सेंड करा. फटाफट स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. 850 या साडीची प्राइस फक्त 850. केवढी कमी प्राइस आहे. एवढ्या सुंदर पीसची प्राइस किती कमी आहे. जबरदस्त पीस आहे. मौका जाऊन देऊ नका मैत्रिणींनो. फक्त 850 मध्ये तुम्हाला घर बसले एवढा सुंदर पीस मिळतोय. वाव, रॉयल ब्ल्यू कॉटन मध्ये रॉयल ब्ल्यू कसला सुंदर जबरदस्त पीस दिसतोय. कलर खूप गोड आलेले आहेत साडीमध्ये. सॉफ्ट वाली कॉटन आहे, फुगणारी बिलकुल नाहीये ही कॉटन. कॅटलॉग बघू शकता. दिसतोय का तुम्हाला? क्लिअर दिसतोय का कॅटलॉग? आपला कलर रॉयल ब्ल्यू जाणार आहे. सुंदर गोड असा पीस आहे. ज्यांना आवडलेले आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचं आहे. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. फटाफट लाईक करा. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. जे लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी सगळ्यांनी फटाफट, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आपल्या युट्यूब चॅनलला त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. वाव, कसला सुंदर गोड असा कलर आहे बघू शकता. लाईट पर्पल कलर आहे. खूप सुंदर कलर दिसणार आहे. साडीवरती फ्लावरचं काम जबरदस्त दिलेलं आहे. कॅटलॉग बघू शकता. बॉर्डर आपली झिगझॅगची बॉर्डर जाणार आहे साडीची.
बघू शकता कसला सुंदर पीस आहे. कॅटलॉग बघू शकता. ब्लाऊज तसं जाणार आहे आपलं. कॅटलॉगला जसं दिलं आहे तसं साडीचं ब्लाऊज जाणार आहे. ज्यांना आवडलेले आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे साडीची आणि साडी आहे फक्त 850 मध्ये. 850 मध्ये एवढा सुंदर A1 क्वालिटीचा पीस तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. मैत्रिणींनो, मोका जाऊन देऊ नका. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. जे जॉईन झाले त्यांनी लाईक करायला विसरू नका. एवढं सुंदर तुम्हाला कलेक्शन दाखवते. लाईक हार्ट कंटिन्यू आली पाहिजे. लाईक हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. परतून घ्यायची मला पण लवकर.
नाही.
इथूनच घेऊ का? तुम्ही पण मला तर लास्ट एकदा साडी दाखवणार आहे. ज्यांना आवडलेले आहेत त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. प्युअर कॉटन मध्ये आपला ब्लॅक कलर जाणार आहे. सुंदर असा पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त जाणार आहे.
जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचं आहे. लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. लाईक, हार्ट आणि जे जॉईन आहेत सध्या लाईव्हला जे जॉईन आहेत त्यांनी फटाफट आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघू शकता सुंदर असा पीस आहे, लांबीला रुंदीला भरपूर जाणार आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. प्राइस जाणार आहे फक्त 850. 850 मध्ये तुम्हाला एवढा सुंदर पीस मिळणार आहे की तुम्ही विचार पण करू शकत नाही. एवढा सुंदर पीस आहे. तुमच्या जवळ आल्यानंतर खरंच तुम्हाला कळेल की ताई एवढ्या सांगत होत्या ओरडून ओरडून की कपडा क्वालिटी जबरदस्त आहे. खरंच खूप सुंदर पीस आहे. खूप कमी स्टॉक राहिलेला आहे, त्यामुळे फटाफट ऑर्डर करा. हा आपला जाणार आहे ब्लाऊज पीस, सुंदर असा ब्लाऊज पीस जाणार आहे. ही आपली ब्लॅक कलरची साडी जाणार आहे आणि एकदम म्हणजे वेटलेस आहे, चापून चुपून बसणारी आहे, लांबीला रुंदीला भरपूर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, ज्यांना आवडलेले आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जे लाईव्हला आता जॉईन झालेले आहेत त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि लाईक करायचं आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलची शेअर करायची आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. एक एक कलर खूप सुंदर पीस आहे, खूप गोड कलर आहे. गोड कलर वरती खूप सुंदर असे फ्लॉवर दिलेले आहेत, त्यामुळे फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला जा आणि स्क्रीनशॉट शेअर करा. बुकिंग नंबर आपला खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा.
आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सुंदर असे कलर आहेत, गोड असे त्याच्यावर फ्लावर आहे. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात असणार आहे. हा सुंदर असा पीस फटाफट ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपल्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 850. घर बसल्या तुम्हाला 850 मध्ये एवढा सुंदर पीस मिळणार आहे. येल्लो कलर खूप गोड पीस आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करायचं आहे आणि जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं की लाईक करायला पण विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. पुन्हा एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एवढं घरी काम असताना पण तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्ह बघायला आलात त्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद. Thank you.